खासदार निलेश लंके यांच्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी शशिकला राठोड उतरल्या मैदानात. आई शकुंतला ज्ञानदेव लंके देखील आंदोलनस्थळी उपस्थित. कायद्याची लक्तरे वेशीवर टांगून हप्तेखोरीचा धंदा चालवणाऱ्या एलसीबीने स्त्री अत्याचाराच्या अनेक प्रकरणामध्ये लाच खाऊन गुंडांना पाठीशी घालण्याचं कारस्थान केलं. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या हस्तक्षेपाने अनेक प्रकरणे दडपली. सामान्य नागरिकांबरोबर महिला देखील नगर शहरात असुरक्षित आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी पोलीस प्रशासनाच्या विरोधात सुरू केलेल्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवारी 24 जुलै रोजी दुपारी 5 वाजता दिवंगत आमदार अनिल राठोड यांच्या पत्नी शशिकला अनिल राठोड या देखील मैदानात उतरल्या. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सुरू असलेल्या निलेश लंके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपोषणस्थळी येऊन लंके यांची भेट घेतली. यावेळी निलेश लंके यांच्या आंदोलनस्थळी त्यांच्या मातोश्री शकुंतला ज्ञानदेव लंके या देखील आल्या. माध्यमांशी बोलताना त्यांचे डोळे पाणावले.
निलेश लंके साहेब खासदारांनी जे आंदोलन केलेले आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आले. साहेब पण आमचे असेच आंदोलन करायचे, मला त्यांची आठवण झाली म्हणून मी त्यांना भेटायला आले. आणि महिलांचे खूप प्रश्न सुरक्षेसंबंधी नगरात झालेले आहे. चेन स्नॅचिंग वगैरे, छेडछाड महिलांची असे खूप वाढलेली आहे. याच्याकडे प्रशासनाचे लक्षच नाही आहे. प्रशासनाने याबद्दल काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि खासदार साहेबांनी जे आंदोलन केलेले आहे त्याच्याबद्दल काहीतरी दखल घ्यावी लागेल.
हा बोला, माझ्या मुलाला आज 3 दिवस झालं आंदोलन केलेलं आहे. 3 दिवस झालं अन्न पाण्याचं कण नाही, पण हे सरकार काही मला घ्यायना. आम्हाला 3 दिवस झाले झोप नाही. माझा मुलगा उपास तपाशी बसला इथं. 3 दिवस आणि 3 रात्री झाले उपास तपाशी बसला. आम्हाला पण झोपायचं, माझं सगळं कुटुंब आम्ही झोप उपास तपाशी घरी आहे. सरकार लवकर दखल घेईना.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.